Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
क्रीडा युवक सेवा संचालनालय पुणे व नाशिक जिल्हा क्रीडा कार्यालय नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने होत असलेल्या शालेय क्रीडा स्पर्धा सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये कळवण तालुका कबड्डी स्पर्धा शासकीय आश्रमशाळा चणकापूर या ठिकाणी दिनांक एकोणतीस व तीस ऑगस्ट या दिवशी पार पडल्या. या क्रीडा स्पर्धा शालेय नियमानुसार चौदा, सतरा, एकोणीस या तीन गटांमध्ये मुले व मुली यांच्यामध्ये खेळवल्या गेल्या. या तालुकास्तरीय स्पर्धेत आश्रमशाळा चणकापूर, कनाशी, दळवट, बापखेडा, काठरेदिगर, आठांबे जनता विद्यालय, आर के एम विद्यालय कळवण, जानकाई विद्यालय कळवण, beige high school, Nivane high school, Nakode जनता विद्यालय, पाळे हायस्कूल, श्रीराम विद्यालय कनाशी या शाळांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत शासकीय आश्रमशाळा चणकापूर येथील पुढील प्रमाणे खो खो जिल्हा स्तरावरती संघाची निवड झाली आहे. त्यामध्ये चौदा वर्षाखालील मुले, सतरा वर्षाखालील मुले, सतरा वर्षाखालील मुली, एकोणावीस वर्षाखालील मुली अशा खो खोच्या चार संघांची निवड यामध्ये झाली आहे. तर कबड्डीमध्ये चौदा वर्षाखालील मुले, सतरा वर्षाखालील मुले, एकोणावीस वर्षाखालील मुली अशा एकूण तीन संघांची जिल्हा स्तरावर निवड झाली आहे. या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी सहभागी सर्व शाळांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले आहेत. तसेच चणकापूर आश्रमशाळेचे मुख्याध्यापक बी एन भुजबळ, क्रीडा शिक्षक पी एच कोकरे, एन बच्छाव, राहुल पगार तसेच तालुका क्रीडा संचालक अभय कजगावकर यांचे विशेष मार्गदर्शन या स्पर्धेला लाभले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, कळवण.
झालेल्या तालुका क्रिया स्तरीय क्रीडा स्पर्धेत मुलांच्या कबड्डीच्या सामन्यांमध्ये आज चणकापूर आश्रमशाळेमध्ये तीन वयोगटामध्ये या सदर स्पर्धा खेळवण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये वयोगटात चौदा वर्ष वयोगट मुले, सतरा वर्ष वयोगट मुले व एकोणावीस वर्ष वयोगट मुले यांचे सामने झाले. या सामन्यामध्ये चौदा वर्ष वयोगटात आमचा चणकापूरचा संघ हा चमू विजयी झाला आणि जिल्हास्तरीय संघ स्पर्धेसाठी त्यांची निवड झालेली आहे. त्यासोबतच सतरा वर्ष वयोगटामध्ये देखील चणकापूर हा संघ विजयी झालेला आहे आणि त्यांची देखील स- नाशिक जिल्हास्तरीय होणाऱ्या कबड्डी स्पर्धांसाठी निवड झालेली आहे. त्याच पद्धतीने आत्ताच आपल्या समोर सगळ्यांच्या समोर दळवट विरुद्ध अनुदानित आश्रमशाळा मानूर यांच्या द- दरम्यान जो आत्ता कबड्डीचा सामना झाला, या चुरशीच्या सामन्यात दळवट संघाने मानूर संघावर चार गुणांनी अ, विजय मिळवून त्यांचा जिल्हास्तरीयचा तिकीट या ठिकाणी मिळवलेला आहे. सदर स्पर्धा ही अत्यंत आनंद आणि खेळीमेळीच्या वातावरणात शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा चणकापूर या ठिकाणी पार पडल्यात. त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
दोन दिवसांमध्ये आपल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा ज्या होत्या त्या या ठिकाणी चणकापूर आश्रमशाळेमध्ये आयोजित केल्या. अगदी सुंदर असं नियोजन कोकरे सरांनी केलेलं आहे. या स्पर्धा आमच्याकडे आयोजित केलेल्या होत्या, परंतु आपण बघितलं मागे आठ दिवस पूर्ण पाऊस चाललेला होता. त्या माध्यमातून कोकरे सरांनी आमचं बोलणं झालं. त्यानंतर आपले जे तालुका प्रमुख आहेत कसगावकर सर यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं की सर, ज्या ठिकाणी आपल्याला क्रीडा स्पर्धा योग्य पद्धतीने पार पाडता पाडता येतील त्या ठिकाणी आपण आयोजित करायचे आहेत. मग कोकरे सरांनी सुद्धा मोठं मन केलं, सर तुमच्याकडे जर समजा ग्राउंड आहे उपलब्ध, परंतु पावसामुळे शक्य नाही, आमच्याकडे मॅट वगैरे सगळे सुविधा आहेत, तर आपल्याकडे घेऊया. तर आम्ही होकार दिला. आम्ही बघतोय काल मुलींच्या तिन्ही संघांच्या स्पर्धा अगदी उत्कृष्ट पद्धतीने, म्हणजे तिन्ही गटांच्या स्पर्धा अगदी उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी नियोजनपूर्वक पार पाडल्या. आणि आज सुद्धा आम्ही बघितलं सकाळपासून आतापर्यंत पाच वाजले, अगदी व्यवस्थितपणे कोणत्याही संघाविरुद्ध किंवा एखाद्या शाळेविरुद्ध त्यांनी इकडे तिकडे गालबोट न लागू देता सगळे विद्यार्थी अगदी खेळाडूवृत्तीने खेळले. त्याबद्दल मी कोकरे सरांचं अगदी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.